प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या YouTube चॅनलवर.
माझा नवरा आहे किंवा माझी बायको आहे, माझी मुलं आहेत, माझी गाडी आहे, माझा बंगला आहे आणि या सर्वांमध्ये माझं सुख आहे. बरोबर आहे. मी सांगितलेलं औषध केलं तर तुम्हाला सुखही मिळेल, बरोबर. तुम्ही मरणार नाही, अजरामर होऊन जाल, कधीच मरण नाही तुम्हाला. 1000 नाही, 1 लाख वर्ष पण नाही. फक्त उपाय करायचा बरं का, लक्ष देऊन ऐका. मी एक उपाय सांगते, ते औषध तुम्ही लक्ष देऊन ऐकायचं, आणायचं, करायचं, नक्की तुम्ही अमर झाले. कोणाकोणाला वाटतं मरायचं नाही? बरं, कोणाला वाटतं मरायचं त्यांनी हात वर करा. कोणालाच वाटत नाही. मग मी सांगते तेवढं औषध मात्र करा. विठ्ठल विठ्ठल. पहिलं औषध आहे कर्करस्य कुरकुरम. दुसरं औषध आहे मच्छमूत्र तोलभम. आणि तिसरं औषध आहे नांडनंच धांदनम. तीन औषधं समजली? नाही समजली? मराठीत सांगते, इंग्लिशमध्ये मला काही येत नाही. पहिलं औषध कर्करस्य कुरकुरम म्हणजे दरवाजाचा आवाज 1 तोळा आणायचा. किती? 1 तोळा म्हणजे 10 ग्रॅम, हो ना? मलाही काही जास्त माहीत नाही, बरोबर आहे ना? 10 ग्रॅम 1 तोळा आणायचा दरवाजाचा आवाज. दुसरं औषध मच्छमूत्र तोलभम म्हणजे माशाची लघवी 1 तोळा आणायची. झाले 2 औषधं. तिसरं औषध नांडनांच्या ढांडनम. पखवाजाचा आवाज कसा होतो सांगा की मृदुंगाचार्य. नांडनांच्या ढांडनम हा आवाज 1 तोळा आणायचा. झाले 3 औषधं. पहिला आवाज दरवाजाचा, पहिला औषध दरवाजाचा आवाज तो 1 तोळा आणायचा, माशाची लघवी ती 1 तोळा आणायची, पखवाजाचा आवाज तो 1 तोळा आणायचा. तिन्ही औषधं एकत्र करायची आणि बारीक खलबत्त्यात घालून कुटायची. मिक्सर असेल तर मिक्सरमध्ये काढू शकता, काय हरकत नाही. हां, तिन्ही औषधं एकत्र करायची, मस्त कुटून काढायची. ते कुटल्यानंतर त्याचा कूट होतो, त्याच्यात थोडं पाणी घालायचं, थोडं तूप घालायचं, थोडं दूध घालायचं आणि त्याचं सगळं आपण गव्हाचं पीठ मळतो का नाही तसं पीठ मळायचं आणि 3 गोळ्या तयार करायच्या. किती? हां, 3 गोळ्या तयार करायच्या. या 3 गोळ्यामधली पहिली गोळी पहिला डुकला लागल्यावर घ्यायची, दुसरी गोळी भर झोपेत घ्यायची आणि तिसरी गोळी झोपेतून उठायच्या अगोदर घ्यायची. विठ्ठल विठ्ठल. बस, इतके 3 औषधं केले तुम्ही कधीच मरणार नाही. कोणाकोणाला जमते? मला तर नाही जमले, तुम्हाला जमले तर काय, तुम्हाला मरू वाटत नाही, तुम्ही बिनधास्त करा, कधीच मरणार नाही कोणीच. विठ्ठल विठ्ठल.
असो, सर्वांना माहिती आहे हे औषध काय शक्य, जसं हे शक्य नाही तसं आपण अमर राहणं हेही असं. हेच सांगायचं मला, या संसारामध्ये जन्म मरण हे चालू आहे. जो जन्माला आला त्याला मरायचं आहे. मग तुम्हाला सुख पाहिजे आहे, ते कुठं आहे? नामस्मरणामध्ये आहे. ते नामस्मरणामध्ये सुख आहे. म्हणून आपल्या मागं ज्यांनी संतांनी आपल्याला सांगितले बाबांनो नामस्मरण करा, म्हणून अखंड एकच काम करायचं, जितक्या वेळा होईल तितक्या वेळा न विसरता नामस्मरण करायचं. विठ्ठल विठ्ठल. कारण हे नामस्मरण असं आहे की जे घेतल्यानंतर अनंत अशा सुखाची प्राप्ती होऊन जाते.
सदा नाम घोष करू हरि कथा, सदा नाम घोष करू हरि कथा, सदा नाम घोष करू हरि कथा, सदा नाम घोष करू हरि कथा.
सदा नाम घोष करू हरि कथा, सदा नाम घोष करू हरि कथा, सदा नाम घोष करू हरि कथा, सदा नाम घोष करू हरि कथा.
तीन सदा चित्ता समाधान, तीन सदा चित्ता समाधान, सर्व सुख लालो सर्व अलंकार, सर्व सुख लालो सर्व अलंकार, सर्व सुख लालो सर्व अलंकार, सर्व सुख लालो सर्व अलंकार.
तीन सदा समाधान, तीन सदा सीता समाधान, ओ तेने सदा सीता समाधान, तेने सदा समाधान, सर्व सुख सर्व अलंकार, सर्व सुख सर्व अलंकार, सर्व सुख सर्व अलंकार,
सर्व सुख लालो, सर्व अलंकार.
सदानान दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. कलावज्ञ जियो धरार्थावतारं कलांकांक तेजोधिकामोदिवक्त्रं खलानीशवादापनोदार्हदक्षं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणाकरा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो, पावन झालो चराचरी. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला
पंढरीच्या देवराया दंडवत तुझे पाया, मस्तक हे पायावरी, या वारकरी संतांच्या. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला.
प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त सेवेकरता निवडलेला अभंग भगवंताचे लाडके भक्त, ज्यांच्या हातून भगवंताने नैवेद्य ग्रहण करावा असे भगवंताचे अतिशय लाडके असणारे भक्त श्री नामदेवराय यांचा तीन चरणाचा आणि संत महिमा प्रकरणातील अभंग या सेवेकरता निवडला आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला
सेवा सुरुवात करण्या अगोदर अल्पसा हा परिहार गरजेचा तो असा की गेली 43 वर्षात चाललेला हा अखंड हरिनाम सप्ताह, सप्ताहाचं हे 44वां वर्ष आहे. आपल्याच गावातील हा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाला आवर्जून भरपूर मंडळी उपस्थित आहेत. असं म्हणण्यापेक्षा तुम्ही सर्वच जे आवर्जून या ठिकाणी आलात, त्यानंतर गायनाचार्य मंडळी असतील, मृदुंगाचार्य चांगुने महाराज असतील, नांगरे महाराज असतील, गायकही आहेत, कथाकारही आहेत. त्यानंतर आमचे मुक्ताराम महाराज असतील, विलास महाराज असतील, उद्धव महाराज असतील, लोणकर महाराज असतील, आमचे लाडके शिवाजी महाराज असतील आणि आमचा पूर्ण संपूर्ण टाळकरी परिवार की जे नेहमी माझ्या पाठीमागे उभेच असतात, त्या सर्वांचं मात्र कौतुक करावं तितकं थोडं आहे. बरोबरच पेटी मास्तर आहेत, त्यानंतर आमचे भीष्माचार्यांसारखे अण्णा आहेत, हातोटे सर आहेत आणि असे सर्वच जे आपले लाडकी मंडळी सर्व तुम्ही गावातले आहात, सर्व परिचयाचे आहात, बहुतेकांचे नावही मला माहिती आहेत, पण या ठिकाणी ते घेणं शक्य नाही. जर घ्यायचं म्हटलं तर तेवढ्यातच आपले 2 तास निघून जातील. म्हणून जितकं गरजेचं आहे तितकं सांगून या सेवेला सुरुवात करते. विठ्ठल विठ्ठल.
या ठिकाणी तुम्ही सर्वजण आवर्जून आलात आणि कालच्या महाराजांनी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक वर्षीपेक्षा या वर्षी आपल्या गावात ही जी कार्यक्रमाला संख्या आहे ही भरपूर आहे असं म्हणण्यापेक्षा दुप्पट आहे. भरपूर संख्येने यावर्षी लोक येत आहेत. कदाचित असं वाटतंय कोरोनाने लोकांना थोडं तरी परमार्थाकडे नेलं असावं असं म्हणायलाही हरकत नाही. बरोबर आहे का नाही? बरोबर आहे. आपण सर्व या ठिकाणी आलात, बरोबर. औरंगाबादवरून आलेले यूट्यूब चॅनलवाले आहेत, त्यांचेही खूप खूप आभार की आपल्यासाठी इतका प्रवास करून ते या ठिकाणी आलेत, त्यांचेही आभार. बरोबर, ही सगळी मुलं या ठिकाणी उभी आहेत. आणि सर्वात सुंदर म्हणजे आपली साऊंड सिस्टीम, की त्यांनी जर ठरवलं कार्यक्रम चांगला होऊच द्यायचा नाही तर काहीच आपल्या कार्यक्रमाचं खरं नाही, म्हणून त्यांचे आभार मानते आणि आपल्या या आजच्या कीर्तनरूपी सेवेला सुरुवात करते. विठ्ठल विठ्ठल. या अभंगामध्ये नामदेवराय धन्यता देतात. मग धन्यता कोणाला देतात, का देतात, महत्त्वाचे मुद्दे आहेत. आणि धन्यता कोणीही कोणाला देत नाही. आपण पाहत आहोत या ठिकाणी ते धन्यता देतात, सांगतात कोणाला तरी धन्य मानतात, त्याला धन्यताही देतात. मग का देत आहेत हा महत्त्वाचा प्रश्न आहे. पण ते काय सांगतात आपल्याला, धन्यता कोणाला देतात हा महत्त्वाचा मुद्दा आहे. मग ते धन्यता देतात कोणाला? जे भगवंताचं अखंड भजन करतात अशांना ते धन्यता देतात. मग बरोबर आहे. आता या धन्यता देणाऱ्यामध्ये म्हणजे जे अखंड नामस्मरण करतात त्यांना धन्यता देतात, म्हणजे यामध्ये आपण सगळे आलो, बरोबर का? या अखंड नामस्मरण करणाऱ्यामध्ये आपण सर्वजण आलो, बरोबर की चुकीचं? आवाज येऊ द्या. अहो सगळा महाराष्ट्र नव्हे पूर्ण भारत आपला कार्यक्रम बघणार आहे, मग त्यांना ऐकायला जायला नको का? आपण सगळेजण नामस्मरण अखंड करण्यामध्ये येतो, बरोबर की चुकीचं?
बोला.
बरोबर की चुकीचं? आता आपलीच चुकी आपल्याला सांगायला लाज ही वाटतेच, बरोबर आहे. आपण अखंड नामस्मरण करतो का? नाही करत, बरोबर आहे ना? नाही करत आपण नामस्मरण, म्हणून प्रत्येकाला हसू आलं, हो की नाही? कारण आपण नामस्मरण करत नाही, मग आपल्याला ते धन्यता देतील का? नाही देत. ते त्याला धन्यता देतात जे अखंड नामस्मरण करतात, अशा गृहस्थाला धन्यता देतात. विठ्ठल विठ्ठल.
झाला झाला झाला.
मग अखंड नामस्मरण करायचं, मग आपण सगळेजण करत नाही म्हणून आपण तिथं येत नाही, आपण त्या ठिकाणी येत नाही. मग आपण अखंड नामस्मरण करायचं तर का करायचं हा पण महत्त्वाचा मुद्दा आहे की जे करतात त्यांना धन्यता देतात, जाऊ द्या, त्यांना काही काम नव्हतं म्हणून करत असाल, तुम्ही आम्हाला फायदा सांगा का करावं, आम्ही पण करू, चांगली गोष्ट आहे. अखंड नामस्मरण केल्याचे फायदे असतील म्हणून तर केलं असेल आणि ज्याने केलं त्याला धन्यता दिली असेल. पण आपण हे करत नाही, का करत नाही, त्याची आपल्याला गोडी नाही. आपला हा जो संसार आहे, कोणता संसार? हा जो पूर्ण पृथ्वीवरचा संसार आहे हा नाही, मग नवरा बायकोचा संसार. हा जो संसार आहे या संसारामध्ये सुख आहे का हो? नाहीये. तुम्हीच नाही सांगता, मग तुम्ही का करता? या संसारामध्ये सुख आहे का? सुख कुठं आहे? हा जो सर्वांचा मोठा संसार आहे या संसारामध्ये सुख आहे. पण आपण जो दोघांचा संसार करतो की जो दोघांचा आहे, नवरा आणि बायकोचा, त्यांची मुलं, हा जो संसार आहे इथं सुख नाहीये. पण इथं सुद्धा या तुमच्या दोघांच्या या संसारामध्ये बायको मुलं वाढवणं ह्याच्यामध्ये पण खूप सुख आहे. कसं आहे, मी तुम्हाला एक औषध सांगेन. हे औषध जर तुम्ही केलं तर 101% नाही 1000% तुम्हाला सुख भेटणारच. विठ्ठल विठ्ठल. तुम्हाला वाटतं का नाही? नामघोष करू हरी कथा, सदैव अखंड नामस्मरण, भगवंताचं भजन हे जेव्हा आपण करतो तेव्हा या दुःखरूपी संसारामध्ये सुखाची प्राप्ती होते. मग ह्याच्यासाठी करायचं काय आहे? भजन करायचं आहे. विठ्ठल विठ्ठल. भजन केलं कोणी कोणी की ज्याला सुखाची प्राप्ती झाली. आपलं एक असं आहे, मी नेहमी सांगून जाते की आपल्याला सुख इतकं लवकर हवं असतं, इतकी घाई असते की एकदा नाम घेतलं का वाटतं त्याच्या बदल्यात भगवंताने 1 किलो सोनं लगेच द्यावं. इतकं सोपं नाही माय बाबा हो. सगळ्यांच्या परिचयाचं उदाहरण पण लक्षात आलं म्हणून सांगून जाते. शबरी मातेचं उदाहरण प्रत्येकाला माहिती आहे. ज्यावेळेस शबरी मातेला सांगितलं होतं की प्रभू रामचंद्र तुला भेट द्यायला येतील, त्यावेळेला प्रभू रामचंद्रांचा जन्म व्हायचा होता. जन्म झाला, मोठे झाले, लग्न झालं, सीतेचं हरण झालं, त्या ठिकाणी शोधत शोधत आले. किती वर्ष गेले असतील तोपर्यंत आपण वाट पाहू का? तोपर्यंत नाही पाहणार. इतका दम धरण्याची ताकद आपल्यामध्ये नाहीये, म्हणून आपल्याला भगवंत भेट द्यायला येत नाही. शबरी मातेने वाट पाहिली, रोज आतुरतेने वाट पाहत होत्या शबरी माता की या कुटियेमध्ये, या आश्रमामध्ये प्रभू रामचंद्र येतील आणि मला भेट देतील. विठ्ठल विठ्ठल.
त्या शबरी माता म्हणतात, जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी की कुटिया का पावन होगा. जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी की कुटिया का पावन होगा.
जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी की कुटिया में पावन होगा. जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी की कुटिया में पावन होगा.
जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी की कुटिया का पावन होगा.
मेरे राम जी का आवन होगा, शबरी के कुटिया में पावन होगा.
जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी की कुटिया का पावन होगा.
जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी के कुटिया में पावन होगा.
जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी की कुटिया का पावन होगा. जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी की कुटिया का पावन होगा.
जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी के कुटिया में पावन होगा. जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी के कुटिया में पावन होगा.
भगवंताच्या आतुरतेनं वाट पाहत होते की माझा भगवंत या ठिकाणी येईल, मला भेट देईल आणि माझी ही जी कुटिया आहे, माझा हा जो आश्रम आहे हा पवित्र होऊन जाईल. ह्याच्यासाठी कितीतरी वर्ष वाट पाहिली. आपण भगवंताची भक्ती तर करतो, पण काही दिवस करतो, काही वर्ष करतो. ज्यावेळेस आपल्याला संकट येतं त्यावेळेस मात्र आपण देवाला विसरतो. सर्वांच्या परिचयाचं ऐकण्यातलं उदाहरण आहे द्रौपदीचं उदाहरण आहे. ज्यावेळेस द्रौपदीवर संकट आलं त्यावेळेस द्रौपदीने सगळ्यांचा धावा केला. सगळ्यांचा धावा केल्याच्या नंतर जेव्हा कळलं की हे मात्र माझी कोणी मदत करत नाही, त्यावेळेस भगवंताचा धावा केला. आणि त्यावेळेस
कोठे गुंतला
द्वारकेच्या राया, कोठे गुंतला
द्वारकेच्या कोठे गुंतला द्वारकेच्या कोठे गुंतला द्वारकेच्या.
हा कोठे गुंतला द्वारकेच्या राया, कोठे गुंतला द्वारकेच्या राया, कोठे गुंतला द्वारकेच्या राया, कोठे गुंतला द्वारकेच्या राया.
कोठे गुंतला द्वारकेच्या कुठे गुंतला श्री द्वारकेच्या कोठे गुंतला द्वारकेच्या कुठे गुंतला द्वारकेच्या.
हा कोठे गुंतला द्वारकेच्या राया, कोठे गुंतला द्वारकेच्या राया, कोठे गुंतला द्वारकेच्या राया, कोठे गुंतला द्वारकेच्या राया.
वेळ का सखाया लावियेला, वेळ का सखाया लावियेला, वेळ का सखाया लाविये. दीननाथ ब्रीद सांभाळिया पुले, दीननाथ ब्रीद सांभाळिया पुले, दीननाथ ब्रीद सांभाळिया पुले, दीननाथ ब्रीद सांभाळिया पुले.
वेळ का सखाया लावियेला, वेळ का सखाया लावियेला, दीनानाथ ब्रीद सांभाळिया बोले, दीनानाथ ब्रीद सांभाळिया बोले, दीनानाथ ब्रीद सांभाळिया बोले, दीनानाथ ब्रीद सांभाळिया फुले.
प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.